तर मित्रांनो, पाऊस आत्ता थोडा पडलेला आहे किवळच्या मैदानामध्ये. तर थोडा नाही म्हणता येणार, भरपूर असा पाऊस पडला आहे आणि पाहू शकताय पुढे पाणी देखील साठलेलं दिसत आहे. तर त्यामुळं आज जे किवळचं मैदान होतं ते थांबलं होतं आणि सर्वांना आतुरता होती की मैदान चालू होतं आहे की नाही याची. तर मित्रांनो, झालं आहे असं की ह्या पावसामुळे सगळीकडे चिखल झालेला आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि त्यामुळं बैल आता पळणं शक्य नाही या मैदानात, कारण की चिखल झाल्यामुळे बैलांचे पाय वगैरे निसरू शकतात आणि गाड्याच बाहेर काढणं अवघड झालं आहे. इतकं इतका मोठा पाऊस पडला आहे. त्यामुळं उद्या देखील हे मैदान जे होणार होतं, सेमीफायनल आणि फायनल उद्या घ्यायचं ठरलं होतं, ते सुद्धा कॅन्सल झालेलं आहे. आणि हे जे मैदान आहे ते आता <clears throat> cancel करण्यात आलेलं आहे मित्रांनो. आणि जेवढे गट पळून आलेत, जेवढे बैल सेमीसाठी पात्र झालेत आणि जेवढ्यांच्या चिठ्ठ्या आहेत त्यांना बक्षीस वाटून देण्यात आलेलं आहे सोळा सोळा हजार इतकं. आणि हे मैदान जे आहे ते इथंच थांबवण्यात आलेलं आहे मित्रांनो. तर आत्ताच कमिटीचा निर्णय झाला आणि कमिटीने हा निर्णय दिलेला आहे की आता मैदान होणार नाही, मैदान कॅन्सल झालं आहे म्हणून. तर आज एक वेळचं मैदान होतं ते व्हायला पाहिजे होतं, परंतु पावसामुळे थोडा प्रॉब्लेम झालेला आहे सगळा. आणि उद्यासुद्धा होऊ शकत नाही, इतका पाऊस पडलेला आहे. आणि रात्री जर आज पाऊस पडला तर मग काय अशक्यच. त्यामुळे मैदान इथंच बैलगाडा मालकांच्या आग्रहास्तव इथंच मैदान थांबवण्यात आलेलं आहे. आणि काही लांबून आलेले बैलगाडा मालक होते, त्यामुळं सगळं निर्णय झाला आहे आणि हे मैदान आता होणार नाही आहे. तर हीच अपडेट द्यायची होती मित्रांनो.